shreeswamisamarth. Swamimaze-swamincheghar यामध्ये परत एकदा सगळ्या स्वामी भक्तांचं सहर्ष स्वागत. अनेकांचे आता प्रश्न येत आहेत की आता 21 तारखेला gurupornima येते, तर आपण कुठल्या कुठल्या पोथ्यांचं वाचन करावं किंवा महाराजांची सेवा आणखीन कशी करावी, कारण आपल्या शेवटी gurupornima म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस आणि याकरता आपण काय काय करायला हवं असं अनेक जण विचारतायत. आता जे दर गुरुवारी महाराजांच्या या घरी येतात, तर आम्ही सगळ्यांनी असा एक उपक्रम सुरू केलेला आहे की श्री स्वामी समर्थ असा जप कागदावर लिहायचा आणि साधारण तो एक विशिष्ट आकड्यापर्यंत जाऊन आपल्याला पोचायचा आहे, असं आमचं एक उद्दिष्ट आहे. आणि त्याच्याकरता सगळे रोज अतिशय प्रामाणिकपणे श्री स्वामी समर्थ हा जप लिहित आहेत. त्याची संख्या आम्ही रोजच्या रोज मोजली जाती आहे आणि हा गुरुपौर्णिमेपर्यंत हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे. हे महाराजांच्या घरात येणाऱ्या प्रत्येकासाठी आहे, कारण आमचं एक वेगळंच आणि चांगलं एक दृढ असं कुटुंब इथे निर्माण केलेलं आहे महाराजांनी. आता जे यूट्यूबवरती बघता आहेत, आपण काय करावं, काय कुठल्या पद्धतीने महाराजांची सेवा करावी किंवा नक्की आपल्या प्रश्नातून बाहेर पडण्यासाठी आतल्या कुठल्या पोथी वाचली की आपल्या प्रश्नात पण आपण बाहेर पडू शकतो, आपल्याला आनंदही मिळू शकतो आणि जी चिंता आपल्या डोक्यावरती ती दूर होऊ शकते. तर महाराजांच्या अशी अनेक पोथ्या आहेत की ज्या तुम्ही खरं तर वाचू शकता, पण ज्या खास नेहमीच्या वाचनात येतात आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही वाचू शकता अशा काही पोथ्यांचा संदर्भ मी तुम्हाला आता मुद्दाम देते. महाराजांची कुठलीही पोथी वाचण्यापूर्वी मात्र काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची. त्यातली अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे ती पोथी वाचण्यापूर्वी एका ठिकाणी एका स्टुलावर म्हणा, एका पाटावर म्हणा, महाराजांचा फोटो आपल्याला पहिल्यांदा खाली ठेवायचा आहे. त्याच्या तिथे एक दिवा लावायचा आहे, जो तुपाचा दिवा शक्यतो असावा आणि त्याच्या समोर बसून आपल्याला या पोथींचं वाचन करायचं आहे. आणि जेव्हा हे वाचन तुम्ही कराल त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा आपली जी कुलदैवता आहे, आपले आई वडील आहेत, त्यांचं स्मरण करायचंय, त्यांना वंदन करायचंय आणि पुढे आपल्याला या पोथीचं वाचन करायचं आहे. आणि अशा पोथ्यांचं वाचन केल्यानंतर तुम्हाला अशी निश्चित एक गोष्ट कळेल की तुमचा स्वतःचा जो आत्मविश्वास आहे तो अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढेल आणि जे प्रश्न आता आयुष्यात तुमच्या समोर काही प्रमाणात आहेत त्याच्यातनं बाहेर पडण्याकरता या पोथ्यांचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल, त्याची मदत होईल. म्हणजे असे अनेक जण म्हणतात की आम्ही ही पोथी वाचल्यानंतर आमच्या आयुष्यातले काही प्रश्न हे निराकरण झालेले आहेत. अशा काही अगदी महाराजांच्या पोथ्यांबद्दल मी तुम्हाला आता सांगती आहे. तर महाराजांची पहिली पोथी अनेक जण त्याचं पारायण करतात आणि सातत्याने करतात, कितीतरी काय करतात, म्हणजे काही लोक सांगतात आम्ही वर्षानुवर्ष त्या पोथीचं पारायण करतो आहे. आणि ती महाराजांची अत्यंत सुंदर अशी पोथी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ही ती पोथी आहे. ही 21 अध्यायांची पोथी आहे आणि ही 7 दिवस याचं पारायण करावं असं म्हणलं जातं. प्रत्येक दिवशी 3 अध्याय वाचावेत आणि असे 7 दिवस याचं पारायण केलं जातं. ही लोक सातत्याने करतात, म्हणजे 7च दिवस केले असं नाही, 7 दिवस केले की पुढच्या 7 दिवसाला देखील हे पारायण केलं जातं. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आत्मविश्वास किंवा त्यांना महाराजांबद्दल झालेलं दृढ नातं हे त्यांच्या वाचनात स्पष्टपणे दिसतं. म्हणून ही पोथी नक्की वाचा. पुढची जी महाराजांची अत्यंत सुंदर अशी पोथी आहे ज्याच्यामध्ये महाराजांचं चरित्र लिखाण केलेलं आहे, महाराजांच्या लीलांचं अजूनही छान पद्धतीने मांडणी केली आहे, ती अशी महाराजांची आणखीन एक पोथी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ही अशी पोथी आहे महाराजांची, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. या पोथीमध्ये देखील महाराजांच्या अनेक लीला आहेत, याचं देखील तुम्ही पारायण करू शकता. गुरुवारी जी मंडळी इथे येतात, स्वामींच्या घरी येतात, त्यांना देखील आम्ही हे पारायण करायला लावतो आणि त्याचं उद्यापन पण अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही करतो. या प्रत्येक पोथीचं पूजन हे केलं जातं, वाचण्यापूर्वी पण केलं जातं आणि वाचन झाल्यावर देखील केलं जातं. अशी महाराजांची आणखीन एक अतिशय फळ देणारी ही महाराजांची आणखीन एक पोथी. जेव्हा महाराजांच्या पोथी वाचनाला मी पण पूर्वी कधी सुरुवात केली होती आणि तेव्हा अचानकपणे एक जण माझ्या समोर आले आणि त्यांनी सांगितलं की तू काय काय वाचन केलंय. तेव्हा मी पण सांगितलं मी सारामृत वाचलंय, चरित्रामृत वाचलंय महाराजांचं. ते म्हणले तुला मी एक पोथी देतो आणि ही पोथी अतिशय सुंदर मोहक अशी आहे आणि जी वाचण्यासाठी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं ती अवश्य वाचा. त्याला बाबा फार काही नियम अटी आहेत असं नाहीये, नक्की पाळा, नियम अटी नक्की पाळा, पण जर काही कारणाने बाबा संध्याकाळीच मला वेळ होऊ शकतोय किंवा असं काही असेल तर स्वच्छ हातपाय धुवून ती पोथी वाचली तरी चालेल. अशी महाराजांची अतिशय सुंदर पोथी, त्याच्यामध्ये महाराजांच्या लीला तर नक्कीच आहेत आणि महाराजांच्या त्या वेळच्या ज्या कथा काही घडल्या आहेत किंवा महाराजांनी एखाद्या बाबतीमध्ये एखादी प्रचंड वेगळी लीला केलेली आहे असे संदर्भ त्या पोथ्यांमध्ये खूप वेगळ्या प्रकारे मांडलेले आहेत. जसं अगदी तुम्हाला महाराजांची अत्यंत मोहक अशी कथा माहिती आहे, ती म्हणजे कोडॅक कंपनीचा इंग्रजी अधिकारी इथे आला, ज्याच्याकडे कोडॅक कंपनी फोटो काढण्याचा कॅमेरा त्यांनी पहिल्यांदा आणला आणि त्यांनी ठरवलं की महाराजांचा पहिला फोटो काढायचा. आणि त्यानंतर जी कथा काही घडली आणि महाराजांनी त्या बाबतीत जी लीला दाखवली त्याचा संदर्भ देखील या पोथीमध्ये आहे. आणि अशी ही महाराजांची अत्यंत सुंदर अशी ही पोथी श्री स्वामी समर्थ सप्तशती ही तुम्ही नक्की वाचा. अतिशय सुंदर आणि किती वेळा वाचली तरी असं वाटतं हे वाचन करतच राहावं अशी. आणि अर्थातच मी नेहमीच म्हणते, महाराजांच्या प्रत्येक पोथीमागे महाराजांचे हे आशीर्वाद असतातच. त्यामुळे वाचनाबरोबर महाराजांचं आणि तुमचं नातं पुन्हा एकदा या पोथीच्या माध्यमातून दृढ होईल आणि प्रश्न हळूहळू निराकरण होतील अशी ही महाराजांची अतिशय सुंदर अशी पोथी. महाराजांची आणखीन एक महत्त्वाची पोथी ती म्हणजे श्री गुरुलीलामृत. याचं अनेक जण पारायण करतात आणि या पारायणाचा खूप मोठा प्रभाव तुमच्या आयुष्यावर नक्की पडत असतो आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये अत्यंत आनंद निर्माण होतो आणि तुमचे प्रश्न तर सुटतात. हे कुठल्याही महाराजांच्या पोथीच्या वाचनाने ते नक्कीच सुटतात, प्रश्नच नाही. असे अनेक जणांचे अनुभव आहेत त्यामागे. तसंच हे गुरुलीलामृत याचं पारायण देखील खूप महत्त्वपूर्ण असं मानलं जातं आणि हे पारायण साधारण 7 दिवसाचं असतं. सकाळी 3 वाजताच्या मुहूर्तावर साधारण याचं पारायण सुरुवात करावी, म्हणजे याचं वाचन सुरू करावं. त्याकरता स्वामींचा फोटो समोर ठेवावा आणि त्याच्या शेजारी तुपाचा दिवा लावून ठेवावा आणि 7 दिवस हा दिवा सातत्याने तेवत ठेवावा. अशा काही गोष्टी या पोथी वाचताना आपल्याला निश्चित करायच्या आहेत. याचं पोथीचं वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सवाष्ण आणि मेहुण यांचं पूजन करायचं आहे, त्यांना वस्त्र अलंकार द्यायचे आहेत आणि त्यांना जेवणाचं म्हणजे भोजनासाठी देखील आपल्याला बोलवायचं आहे. आणि अशी परिपूर्णता या पोथी बाबतीत निश्चित करायची आहे. अर्थात ही पोथी खूप मोठी दिसत असली, तुम्हाला वाटत असेल की ही कशी वाचायची, हे अवघड वाटतंय, पण तसं नाहीये. ही पोथी जेव्हा तुम्ही वाचायला लागाल तेव्हा तुम्ही यात 100% रममाण व्हाल आणि या पोथीचे जे परिणाम आहेत, जे पुढच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, तर ते तुम्हाला आयुष्यात नक्कीच पुढे ते जाणवतील. म्हणून ही पोथी अवश्य वाचा. गुरुपौर्णिमेनिमित्त काय वाचन करावं, कशा पद्धतीने करावं हे मी तुम्हाला सांगितलंय. पण हे करत असताना सगळ्यात महाराजांच्या एका प्रार्थनेचा तुमच्या आयुष्यावर फार मोठा प्रभाव पडतो आणि 3 अक्षराचा खूप मोठा प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडतो. त्याचा अर्थ काय, ते कसं लिहावं आणि त्याचे परिणाम काय हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की सांगेन. श्री स्वामी समर्थ.